हॅलो गाईज, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आम्ही आता पवार अकॅडमीवरनं पुढील प्रवासाला निघालेलो आहोत. आपण कंटिन्यू राहा.
माहिती का मित्रांनो, वाजले आहेत किती वाजले रे?
सहा वाजलेत.
सहा वाजलेले आहेत आणि आता आम्हाला अजून स्पॉटसाठी कमीत कमी एकवीस किलोमीटर चालायचं आहे. तर थंडी कशी आहे?
एकदम कडक थंडी आहे, कडक.
कडक म्हणजे माझा घंटा पडलेला आहे मागं, पण जाऊ दे, आता काही विषय नाही. थंडी खूप असते, गाड्या पण चालतात, पण जय साईराम बोलून पुढे चाललोय.
ओम साईराम.
ओम साईराम.
साईराम. आज आम्ही सकाळीच पाच वाजता निघालो. मुक्काम आमचा अं, शिर्डी कुठे रे?
दादा पवार अकॅडमी.
पवार अकॅडमीला होता. आता आम्ही निघालो आहोत वावीकडे जायला. आता हे बघा, पालखी एवढ्यातच घेतले. खूप चालायला लागतंय.
काय बिस्किट बिस्किट. आमची मंडळी बघा, आमची मंडळी रिलॅक्स. इकडे बघा, इकडे बघा, हे बघा, हे बघा कसा फिरतोय बघा. ए फिरव थोडा थोडा फिरव, फिरव थोडा थोडा फिरव. हे मोठ्या झोक्यात बसलाय तो, तो कोणत्याच ब्लॉग मध्ये येत नाही. आता त्याला ब्लॉग मध्ये घेतला बघा. हे बघा, हा तर जास्तच एन्जॉय करतोय. ए, ए, फिरव. हा सगळ्यात लहान मुलगा आहे.
फिरव फिरव नित्या नित्या फिरव.
विनोद, तुला कसं वाटतंय झोक्यावर बसताना?
खूप पाय मोकळे झाले आमचे, लय खूप आनंद वाटतो आम्हाला. असा आनंद आम्हाला शापूरमध्ये कुठेच नाही मिळाला. काय वातावरण, तो थंडगार हवा.
माझा फोटो काढ ना पण एक.
पण शेट.
ए भाईंदर पाडा आहे ना, आम्हाला कुठे दिसली होती पालखी माहिती आहे का? भाईंदर पाडा कुठे दिसली होती माहिती आहे का? रेशम भेटीला. ए कुठे गेला?
बस बस.
ए इकडे माझा एक फोटो काढ.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
ए माझा फोटो काढ.
तर गाईज बघू शकता दुसरी पालखी.
अशा रोडला आम्ही चालता चालता बहुतेक पालख्या आम्ही पाहिल्या. खूप साऱ्या पालख्या साईचे साईचं दर्शन घेण्यासाठी निघालेल्या आहेत.
रामनवमीचा सण आला हो.
तर काय आम्ही रोडला चालत आहोत. आता थंडी जर संपलेली आहे. आता आम्ही सेटअप म्हणजे आमचं इनर वगैरे लावतोय आणि पुढील प्रवास आम्ही करणार आहोत. पाहू शकता इनर पहिले लावू दे तुम्हाला. रेडी व्हायचंय ना, थंडी तर गेली. पालखीला चालताना पहिले गॉगल लावला का कसा मस्त वाटतंय.
मोस्ट इम्पॉर्टंट
चालायला गॉगल गमछा तर पाहिजेच.
हो शंभर टक्के.
गमछा घेतला होता आम्ही थंडीमध्ये, गमछा पण आमच्या सोबतच आहे. आता आम्ही नाचायला पुढे एन्जॉय करायला रेडी आहोत.
गमछा असला का चालायला मजा येते.
ऊन लागत नाही, ऊन लागायला लागला का गमछा असा डोक्यावर घ्यायचा.
साईराम माऊली.
साईराम माऊली.
बरोबर. साईनाथ महाराज की
जय साई. बैलगाडा क्षेत्राची आवड असणारे
गेल्या वर्षी होता नाही का?
हे पोरं बघा
बब्या आलाय, बब्या बुलढाणा एक्सप्रेस.
काय प्रतिक्रिया बोलू शकता या बैलाबद्दल?
बब्या किती शर्यत मारल्यात?
बैलांच्या आमचा अफाट प्रेम आहे, म्हणून आम्हाला जिथे दिसेल बैल तिथे आम्ही बैल बघतो.
घेऊन जाता का शिर्डीला पोरांना?
आणि या बैलाला आम्ही मागच्या वर्षी आलो होतो तेव्हा बारीक वासरू होता, आता तो खूप शर्ती वगैरे
शिर्डीला घेऊन जाता?
गेल्या वर्षी हाच होता ना
मारतो.
हा हा हा
आम्ही बघायला आलो होतो आवर्जून, आता पण आम्ही बघायला आलो या बैलाला.
चॉकलेट काय घ्या ना आम्हाला
खूप छान बैल आहे, खूप शर्ती मारतो. आता पण शर्ती मारल्या असतील ना.
हा जाता ना घोडा बैल.
घोडा बैल मध्ये पळतो. घोडा बैल मध्ये पळतो. युट्यूबला नाव आहे त्याचं, बैलच
काय नाही त्याचं नाव काय आहे?
काय नाव आहे रे दर्शन
बैलच.
त्याला? काय सर्जा का राजा? नाचा आहे, नाचा.
नाचा.
चला.
विनोद काय झालंय?
बागा आहे मी, बागा
जेठालाल
बागा बागा आलाय.
गाईज अटॅक आलाय.
हे भगवान, ये क्या हो रहा है? मेहरबानी करके मुझे समझाइए, मेरी समझ में कुछ नहीं।
बागा वात आलाय.
नाही वात आलाय,
मला ना
यही नहीं, अभी और सुनिए।
बागा जेठालाल मधली तारक मेहता मधला बागा बघा कसा करतो.
बबिताजी, बबिताजी, ते बबिताजी,
बबिताजी,
ए जेठालाल पुढे
शेठजी शेठजी.
चहा घेण्यासाठी पब्लिक बाबा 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 बघू शकता. चला लवकर चहा प्याला. वडापावची मागणी केली.
बरोबर.
द्यावा म्हणून जेव पण नाही घ्यावा.
वन्या, खातो का? घे ना.
नाही मी सांगतो द्यावा म्हणून घेऊ.
त्या टेबलावर त्यांनी घ्यायचं का?
घे ना असं पटकन. आता काय होतो घे ना. घे ना.
येवला पण देतो चहा. आम्ही पण चहा चहा कसा आहे? वडापाव घेतला रे. चहा घेतला चहा.
एक नंबर, नंबर चहा आहे.
एक बाप रे बाप, लगेच दिले.
एवढा पण नाही खावा.
टोस खायला आले डायरेक्ट चहा मध्ये.
दिलाय म्हणून काय
संकू संकेत काय झालाय?
ए काय संकेत, ए संकेत, तू असं काय चालतो?
अरे मी लंगडा आहे ना.
लंगडा आहे? कधी बसलं?
कधी बसलं म्हणजे बालपणापासून. पण असं देवाने ताकद दिले, कधी पण ह्या पायात घेऊ शकतो ती पावर.
बघू.
नहीं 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 साळुंके, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़.
काय रे खोटे,
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
काय
खोटा बोलतो का?
साईराम.
ओम साईराम.
सर्वजण नाश्त्यासाठी बसलेले आहेत, नाश्ता करतायत.
एक नंबर आजचा मेनू म्हणजे आजचा उपमा आहे एक नंबर क्वालिटी, म्हणजे अशी बघलीच नव्हती.
नाश्ता कसा आहे?
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
बायकोची आठवण आली.
बायकोची आठवण आली खरोखर.
सुगरण आहे सुगरण.
काय मावशी उपमा बनवला,
कसा आहे आजचा नाश्ता?
एक नंबर.
काय नाश्त्याला?
खिचडी, खिचडी, साबुदाणा खिचडी. ओम साईराम.
ओम साईराम.
तो हायवे लागला बाबा मगाशी ब्रिज
हे घे ना.
आजचा नाश्ता काय आहे? साईराम.
आजचा नाश्ता साबुदाणा उपमा.
साबुदाणा आणि साबुदाण्याची खिचडी आणि उपमा आहे
आणि गुलाबजामुन.
म्हणजे कसं वाटतंय
काका? साईराम.
ओम साईराम.
काका, आपला पहिला वर्ष आहे साई पालखी मल्हार, कसं वाटतंय तुम्हाला पालखी?
एकदम छान वाटतंय, सगळी व्यवस्था एकदम मस्त राहते.
आणि
नाश्ता वगैरे, आपले साई सेवकांची सेवा भरपूर होते व्यवस्थित.
आणि आपल्याकडे असलेले जे दोनशे जे सदस्य आहेत पालखीमध्ये चालणारे, त्या कसं वाटलंय त्याचा एकंदरीत एक मेळावा?
एकदम व्यवस्थित आहेत, मस्तपैकी हसून खेळून राहतात, एकमेकाला मदत करतात, एकदम छान अनुभव आला पालखीत.
हो प्रितेश दादा नमस्कार. ओम साईराम.
ओम साईराम.
कसं वाटतं आज तुम्ही चहा बनवणार आहे साई पालखीसाठी? तर तुमची सेवा आम्ही बघतोय आज जवळ सातवा दिवस चालू आहे. चहा आणि तुमचा स्वाद आणि तुमचा स्वभाव बघितला एकंदरीत खूप चांगला आहे आणि बरीच वर्ष झाली मी तुम्हाला बघतोय साई पालखी. कसं काय तुमचं वातावरण, काय बोलतोय?
माझा पालखीचा आता तेरा वर्ष आहे, बारा वर्ष मी पालखीला चालत आलो.
खूप छान.
आणि या वर्षी मी ठरवलं की मी सेवा देईन, पदयात्रा सेवा करत राहणार.
फक्त सेवा करत राहणार, कारण दरवर्षी मी बघतोय तुम्ही पायी चालताय, वर्षी खूप सेवेचा चांगला अनुभव घेतोय आम्ही. तुम्ही चहा वगैरे खूप चांगला बनवता आणि अं, काय वाटतंय से- सेवा करताना तुम्हाला किंवा पायी चालताना?
सेवा सेवा करताना मला खूप छान वाटतं. पदया पदयात्रांचा पण खूप चांगला.
आपले आपल्या पालखीमध्ये दोनशे सभासद आहेत, एकंदरीत सर्व चांगल्या पद्धतीने चालतायत आणि त्यांची सेवा करताना तुम्हाला खूप चांगला अनुभव येतोय आणि खूप चांगला वाटतंय.
हा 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 हा.
तरी पण काय अनुभव तुमचा काय सांगतो दोनशे सदस्यांच्या बद्दल?
दोनशे सदस्यांना म्हणजे चहा पुरवायचं बोलला ना तर आम्ही खूप चांगली सेवा दिली आणि पदयात्र्यांनी पण आम्हाला खूप सपोर्ट केलाय.
खूप चांगला सहकार्य केलं आणि अं, अं, एकदम घरच्यासारखं वातावरण त्यांनी तयार केलेलं आहे.
घरच्यासारखं वातावरण आहे.
एकंदरीत कोणाचा वाद नाही, विवाद नाही काय, आणि सर्व टायमावर मिळतंय. चहा असो, नाश्ता असो, जेवण असो, भाडे असो, काय कुठल्याही प्रकारचा वाद नाहीये त्यांच्या त्यांच्याविषयी.
हा हा.
तर ठीक आहे, खूप धन्यवाद आणि असंच शेवटपर्यंत राहणार.
माझ्यासोबत असतो माझा राकेश कामोटकर, माझा सवंगडी राकेश कामोटकर.
राकेश कामोटकर सर,
म्हणजे बोलला तर येवले चहा पण पिका आहे त्यांच्यासमोर.
खूप येवले चहाची पण आम्ही टेस्ट घेतोय आणि ह्यांची पण चहा घेतोय.
हा
धन्यवाद आणि असेच सहकार्य तुमचे असू दे आम्हाला पुढील वर्षासाठी.
हा, धन्यवाद.
धन्यवाद.
शिर्डी वही जाते जिनको साई बाबा बुलाते, बोलो ओम साईराम.
इरादे लाख बनते बनकर टूट जाते, शिर्डी वही आते जिन्हें साई बाबा बुलाते. बोलो ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम.
येतो का?
अगे
या बंडाल का मी
ये तो लेटेस्ट न्यूज है.
बंडाल परत बघू दे.
परत घे, परत.
या काय या काय
अरे बापरे,
किती आहे त्याचे? किती
काय?
हाँ, ये कर लो पहले.
दे ना दोन आता.
आ
बस का?
धावा धावा.
ये
पुढे आल्यानंतर सर्वांना खाण्यासाठी कलिंगड देण्यात आले.
रश्मी ठाकरे भेटेल ना?
काय बोलू शकता?
कलिंगड चांगल्या प्रकारे दुपारचं ऊन पडलेलं आहे. आमचे पदयात्री यांना एक एनर्जी यावी, उत्साह त्यांचा वाढावा, त्यांना मग साई मंडळ साई मल्हार यांच्याकडनं आम्ही या ठिकाणी फ्रूट हे देतो. आणि कलिंगड म्हटलं की त्याच्यात पाण्याचा अंश असतो आणि मग पाणी जरी नाही मिळालं तर थोडासा यांना कलिंगडाचा पोटाला आधार म्हणून हे पदयात्री असं सहकार्य करत असतात आणि पुढे चालत असतात. ओम साईराम.
ओम साईराम.
हे गणवशीन माझी.
धर.
धर. उचल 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 उचल.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी.
करते का मस्ती?
मस्ती
हे चला, हे चलो.
सॉरी बोल, सॉरी बोल, भावा, सॉरी पाय पड त्याच्या.
सॉरी सॉरी पण्या भावाला सॉरी.
हात जोड, हात जोड.
सॉरी.
हे दाबा काय?
धर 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 धर.
थकलोय पण थोडा, पण लागेल.
दीड तास लागेल का?
दीड दोन वाजेपर्यंत.
तुम्ही शिर्डीपर्यंत जाऊ शकाल का? काय वाटतं?
हो, जाऊ शकतो शंभर टक्के.
मग आता ते थकले.
दुपारच्या विश्रांतीच्या ठिकाणी थांबल्यावर तिथे आरती चालू झाली. त्यानंतर लगेच भजनालाही सुरुवात झाली.
पुढे पुढे लावलाय.
काय जार नाही लावला?
लावता ना.
जार लावला पाण्याचा.
महाराज साईराम साईराम.
हा साईराम बोला ना.
आम्हाला द्या ना.
बिर्याणी.
चला पुढे, चला पुढे.
व जेवल्यानंतर लगेच पालखी ही वावी येथे वस्तीच्या ठिकाणी जाण्यास निघाली.
ओम साईराम, ओम साईराम. साईराम साईराम. आपण दुपारची विश्रांती घेऊन आता पुढे निघालो. आता आपली रात्रीची वस्ती कुठे आहे?
रात्रीची वस्ती आपली वावी येते.
वावी येते म्हणजे बहुतेक आपला लास्ट वस्तीचं ठिकाण आहे,
शेवटचा मुक्काम आहे.
तर मग तुमच्या मागील मागील प्रवास कसा गेला तुमचा?
खूप आनंदात गेला. वर्षभराची ज्याची वाट बघितली आपण ते दिवस आज आपले सोन्याचे दिवस होते आणि ते कसे गेले ते माहितीच नाही पडले. एक बाबांचा आशीर्वाद आहे आणि त्यांच्या.
त्यांना त्यांच्या दर्शनाची आतुरता खूप आहे.
तर तुमचं वावीनंतर पुढचं नियोजन कसं असणार?
वावीच्या नंतर आता आपण उद्या शिर्डीला जाणार. तिथे निमगाव येथे आपल्या पादुकांचा अभिषेक आहे. ते अभिषेक झाल्यानंतर खंडोबा मंदिरात जाणार. त्याच्यानंतर बाबांच्या समाधी स्थानाचं दर्शन घेऊन द्वारकामाई जाऊन त्या रात्री संपूर्ण आपला जो साई सेवक आहे तो आपापल्या परतीच्या प्रवासाला लागणार आहे.
हा बघ कुठलं पुढे आलो.
तू एवढा लांब कसा काय राहिला? आता नाश्ता करा, तू चहा प्यायला आता आलाय.
मागची पोरं घेऊन यायला लागतात ना पुढं.
असा विषय काय? ठीक आहे,
नवीन पोरं त्यांच्या सोबत आलो मी, म्हणून थोडा लेट झालो.
मग पिऊन घ्या आता लवकर, आपण पुढे जाऊ, नाही पोचायला टाइम लागेल.
हा तर सगळ्यात लेट येतो. ओमकार, आज तू लवकर आलाय कसं काय?
त्यांनी आज गद्दारी केली ना आपल्यासोबत.
कसली गद्दारी?
तू पुढे आलास.
नाही रे बाबा, तुम्ही पुढे असता तेव्हा आमच्यासाठी थांबत नाही, मग आम्ही का थांबू तुमच्यासाठी?
तुम्ही तुम्ही एवढा टाइम लावता, लंगडता तुम्ही.
अरे लंगडी माने बघ.
आम्ही इथे चहा घेण्यासाठी थांबलो होतो. चहा पितो आता आणि लगेच पुढील प्रवासाला निघणार आहोत.
हा हा ठीक आहे.
पाहू शकता आपली पालखी ही वस्तीच्या ठिकाणी मार्गस्थ झालेली आहे. बघा, रात्रीच्या निवासस्थानी पालखी आलेली आहे आणि कशा प्रकारे पालखी नाचवली जाते, पोरं एन्जॉय करतायत. साई भक्तांचा हा साई भक्तांचा प्रेम.
वावी येथे पोहोचल्यानंतर तेथे दोन तीन पालख्या या विश्रांतीसाठी थांबल्या होत्या. नंतर तेथील सर्व साई भक्तांनी एकत्र येऊन एन्जॉय केले.
सर्वांनी एन्जॉय करून झाल्यानंतर लगेच आरतीलाही सुरुवात केली.
नमस्कार साष्टांग श्री साईनाथ तुझ्या ज्या पदा गोपवा.
आरती झाल्यानंतर लगेच भोजनालाही सुरुवात झाली.
तर गाईज, हा ब्लॉग मी येथेच एंड करतोय. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.